नमस्कार, seema's best kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवते खमंग आणि कुरकुरीत शेजवान चकली. चला तर मग आता आपण चकली बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे, नंतर अर्धी वाटी घेतलेला आहे. दीड वाटी पाण्यामध्ये मी आता शेजवान चटणी घालत आहे. तर शेजवान चटणी आपल्या आवडीप्रमाणे घालायची आहे. तर इथे मी दोन चमचे पहिल्यांदा घातली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि दोन चमचे इथे मी तेल घातलेलं आहे, आपलं जे स्वयंपाकामध्ये वापरतो तेच. तर आता हे मिक्स करून घेऊया. तर पुन्हा एकदा मी शेजवान चटणी थोडीशी घातलेली आहे, कारण की कमी पडलेली होती. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे. तर नंतर इथे मी थोडीशी लाल मिरची पावडर घालत आहे. तर आवडीप्रमाणे इथे तुम्ही लाल मिरची पावडरचा वापर करू शकता. तर उकळी आल्यानंतर मी इथे एक वाटी रवा घातलेला आहे. रवा घालतेवेळी व्हिडिओ माझा बंद होता, कारण की मी तो दाखवू शकले नाही, म्हणून मग पुन्हा एकदा मी ते थोडासा रवा घातलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर एक वाटी आपल्याला रवा घालायचा आहे दीड वाटी पाण्यामध्ये. तर आता हे मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि पाच मिनिटासाठी हा रवा वाफलवून घ्यायचा आहे. तर रवा वापरलेला आहे तर झाकण वरतून काढून घेतल्यानंतर हे मिक्स करून घेऊया. तर आता हे रव्याचं मिश्रण आपण आता एका ताटामध्ये काढून घेऊया. तर इथे मी थोड्या प्रमाणामध्ये शेजवान चकली बनवत आहे. तुम्हाला इथे जर जास्त करायचे असतील तर तुम्ही रव्याचं प्रमाण वाढवू शकता. तर आता आपण गरम असतानाच यामध्ये मी आता तांदळाचं पीठ घातलेलं आहे एक ते दीड वाटी. तर रवा घातलेला आहे एक वाटी, तर तांदळाचं पीठ घालायचं आहे दीड वाटी. आणि फक्त इथे मी आता पांढरे तीळ घालत आहे. तर तीळ घातल्यानंतर आपण गरम असतानाच हे तांदळाचे पीठ रव्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे दुसरं काहीही साहित्य वापरायची गरज नाही. शेजवान चटणी घातलेली आहे आणि मिरची पावडर आणि मीठ आणि पांढरे तीळ घालायचं, एवढंच आपल्याला साहित्य इथे घालायचं आहे. तर ही चकली अतिशय टेस्टी लागते. तर इथे जर पाण्याचा हात लागला तर थोडंसं तुम्ही पाणी घालून हे मिश्रण मळू शकता, पण शक्यतो गरम असतानाच हे मिश्रण मळावे, म्हणजे चांगलं हे पीठ मळले जाईल आणि तांदळाचे पीठही मिक्स रव्यामध्ये होईल. तर अशा पद्धतीने इथे हे मळून घेतलेलं आहे मी चकलीचं पीठ. तर इथे मी सोऱ्या घेतलेला आहे. तर सोऱ्याला आतून आपण तेल लावून घेणार आहोत, जेणेकरून सोऱ्याला हे पीठ चिटकणार नाही. तर शेजवान चकली अतिशय टेस्टी आणि खमंग आणि चायनीजसारखी ही चकली लागते. मुले तर आवडीने खातील. तर आता सुट्ट्या पडलेल्याच आहेत मुलांना, तर मधल्या वेळेत अशा पद्धतीने तुम्ही शेजवान चकली बनवून देऊ शकता मुलांना. तर आता आपण गरम असतानाच पटकन आपल्याला हे मिश्रण सोऱ्यामध्ये घालायचं आहे.
तर आता आपण हा सोऱ्या लावून घेऊया आणि आता एका ताट्यावरती किंवा तुम्ही पेपरवरती चकली पाडू शकता. तर इथे मी ताट घेतलेलं आहे, मागच्या बाजूला आपण आता चकली पाडून घेऊया. तर ही चकली बिलकुल तुटत नाही, तुम्ही बघू शकता. तर या चकलीला काटेसुद्धा आलेले आहेत, काटेरी चकली बनलेली आहे. तर पीठ घट्टच मळायचं आहे आपल्याला, एकदम सैलसर मळायचं नाही. तर अशा पद्धतीने आपण इथे सर्व चकल्या पाडून घेणार आहोत. तर मस्त अशा गोल गरगरीत आणि काटेरी चकल्या पडलेल्या आहेत. तर या चकलीमध्ये मी दुसरं काही साहित्य वापरलेलं नाही, जास्तीत जास्त आपण इथे शेजवान चटणीचा वापर करायचा आहे. तर म्हणूनच या चकलीला शेजवान चट चकली म्हटलं जातं. तर खूप खमंग लागतात. तर अशा पद्धतीने आपण एकसारख्या सर्व चकल्या आता पाडून घेऊया. तर एक ही चकली इथे तुटलेली नाही, सर्व चकल्या तयार आहेत पाडून. तर इकडे तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये आता आपण ह्या चकल्या सोडून तळून घेऊया. तर एक छोटीशी टीप तुम्हाला सांगते की तेल जास्त गरम पाहिजे तेव्हाच आपल्या चकल्या ह्या मस्त अशा कुरकुरीत तळल्या जातात. तर पहिल्यांदा आपण चकल्या एकदम जास्त गरम तेलामध्ये सोडणार आहोत आणि नंतर आपल्याला मीडियम गॅसची फ्लेम करायची आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला ह्या चकल्या क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. फक्त या चकल्यांचा कलर चेंज झाला नाही पाहिजे. जास्त लाल जर चकल्यांचा कलर झाला तर त्या कडवट लागतात, टेस्ट बिघडते. तर चकल्यांचे बुडबुडे कमी झालेले आहेत बघू शकता. तर या चकल्या आता आपण तेलामधून काढून घेऊया. तर अगदी कुरकुरीत अशा ह्या चकल्या तळलेल्या आहेत. तर सर्व चकल्या इथे आता मी तेलामध्ये तळून घेते. तर सर्व चकल्या इथे तळून झालेल्या आहेत. तर कलर तुम्ही चकल्यांचा बघू शकता, मस्त असा कलर आलेला आहे. जास्त लालसर पण मी तळलेल्या नाही चकल्या या. तर जवळून तुम्हाला मी एक चकली दाखवते. तर काटेरी चकल्या बनलेल्या आहेत, मस्त अशा झालेल्या आहेत, कुठेही तुटलेल्या नाहीत, जशा आहेत तशा ह्या बनलेल्या आहेत. तर शेजवान चकली तुम्हाला वाटणारही नाही की यामध्ये मी शेजवान चटणी घातलेली आहे. जर तुमच्याकडे शेजवान चटणी नसेल तर शेजवान सॉसही तुम्ही वापरू शकता. तर एक चकली तुम्हाला मी तोडून दाखवते की ती कशी झालेली आहे. अगदी कुरकुरीत अशी झालेली आहे, आतून खुसखुशीत आणि वरतून कुरकुरीत. तर बिलकुल तेलही नाही आहे. तर कुरकुरीत असा आवाज पण येत आहे या चकलीचा आणि मस्त अशा ह्या चकल्या बनलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने जर तुम्ही चकल्या बनवल्या आणि थंड झाल्यानंतर या चकल्या डब्यामध्ये भरून ठेवायच्या आहेत, बिलकुल नरम पडत नाही, जशा आहेत तशा कुरकुरीत राहतात. तर ही चकलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही ट्राय करा. अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला जे बेल आयकन आहे त्यावरती क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.